मुंबई महापालिकेसाठी दोन्ही शिवसेना आणि भाजप सुद्धा सरसावली आहे. महापालिका निवडणुकीत आघाडी आणि महायुती होणार का असं मुंबईत एकत्र लढण्याबाबत उद्धव ठाकरेंशी चर्चा करून ठरवू असं शरद पवारांनी म्हटलेलं आहे. मुंबई मनपा निवडणुकांबाबत शरद पवारांनी मोठं वक्तव्य केलंय. मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंचं प्राबल्य आहे असं शरद पवार म्हणतायत.
आमचा प्रयत्न आहे, निर्णय अद्याप नाही, कारण आम्ही अजून चर्चा केली नाही. पण congress पक्ष आहे, आमचा राष्ट्रवादी पक्ष आहे आणि उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा शिवसेना आहे आणि शेतकरी कामगार पक्ष आणि इतके छोटे पक्ष, आम्ही एकत्र बसू आणि एकत्र बसून एकत्र निवडणुकीला सामोरं जाता येईल का याचा विचार करू. मुंबईमध्ये आमच्या सगळ्यांच्यामध्ये अधिक शक्तिस्थान हे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं आहे, त्यामुळे त्यांना त्याचा विचारात घ्यावा लागेल.
आम्ही सगळे मराठी स्वाभिमानी पक्ष एकत्र येतोय म्हणून तर काल त्या डोममधल्या डोमकावळ्यांचा फटफटाट आणि तळतळाट सुरू होता ना. बाकी काय, मराठी माणसं एकत्र येत आहेत जे अमित शहा आणि मोदींना आणि फडणवीसांना नको आहे. त्याच्यामुळेच तर काल त्या मेंढ्यांचा तळतळाट, जळजळाट, तिळपापड सुरू होता. अरे बाबा, परत सांगतो, आमचा आम्ही बघू. तुम्हाला तुमच्या पक्षाला जर चाटायला बूट कमी पडले असतील तर आम्ही पाठवू.